माझं कोणतं नियोजन असलं तर ते पूजाला पटत नाही, तिला बघवत नाही मी कोणतं क चांगलं काम करायला लागलो काय असलं, तिला का बघवत नाही ते देव जाणे. आता आज माझं पूर्णपणे नियोजन झालेलं की मी त्रिशाला घेऊन दवाखान्यात जाणार म्हणून. तर आम्ही ज्या ज्यांच्यासोबत फॉरेस्टच्या कामाला जातो ना, म्हणजे ते रोपं लावायला, तर त्यांच्या शेतात ती आली खुरपायला. मग तिला म्हणत होतो मी, तू जाते ना जा, मी माझं मी एकटा जाऊन त्रिशाला दवाखाना दाखवून आणतो. तर नाही म्हणली. आणि ती म्हणायला लागली सरळ की मी असल्यावर मी बोलल करल, तुम्ही काय बोलणार आहे डॉक्टरांना. अरे बाबा, त्यांचं मी प्रॉब्लेम तर सांगितला असता, असं असं व्हायला आहे. खूप जणांच्या कमेंट खूप छान छान आल्या आणि म्हणत होते की ती चांगली आहे, छान आहे, काही प्रॉब्लेम वाटत नाही. आणि हो, त्रिशाला काही प्रॉब्लेम नाहीच, प तेवढंच की वजन वाढत नाही, उंची वाढत नाही, तेवढंच, बाकी काही नाही, बाकी टकाटक आहे ती. मग तिला म्हणत होतो मी एकटा जातो, पण तिनं काही ऐकले नाही. त्या तिकडे आहेत ते खुरपाय लागल्यात सोयाबीनमध्ये. आता मी एकटा जरी गेलो असतो तरी पण डॉक्टरांनी बघितलं असतं, आणि ती जरी आली तरी डॉक्टरांनीच बघणार आहेत ना. पण तिला माझ्यावरती कोणत्या गोष्टीचा विश्वास नाही, म्हणजे मी खरंच नेईल, दवाखाना करून आणेल. पण मी तिथं पण व्हिडिओ करणार होतो. पण आत्ता फोन केला आहे तिनं, घ्यायला या, म्हणजे असं गावापासून एक दोन तीन किलोमीटर अंतरावरती आहेत त्यांनी आता. मग त्यांनी फो तिनं फोन केला की घ्यायला या, मग घ्यायला आलो आहे मी. मग म्हणते आत्ता जाऊ आपण, इथून गेलो की दवाखान्यात. आत्ता जाऊन काय उपयोग आहे, घरी जायला जाता साडेसहा वाजतील, अजून सहा वाजत आल्यात, सुट्टी नाही झाली, म्हणजे अजून ते सहापर्यंत करणार एवढं तर आहे. म्हणजे सहापर्यंत इथं काम करणार, पुन्हा घरी साडेसहा वाजणार जायला, पुन्हा ती तयार होणार, त्यातच सात वाजून जाणार. आणि सात वाजता कोण कोण गेलं होतं दवाखान्यात? एखाद्या वेळेस डॉक्टर असले नसले, बंद असलं दवाखाना, आणि ज्या दवाखान्यात जायचं आहे त्यांचं आपल्याकडं नंबर पण नाही, म्हणजे असा नंबर फोन वगैरे करून विचार विचारपूस करून जायला. थोडा पण विश्वास नाही तिला माझ्यावरती. आता कोणतंही असो, मग आमच्या हसून बोललो कुठं विश्वास नाही, संशय. कुठं गेलो पण मी तरी पण तिला विश्वास नाही. मग ती व्हिडिओ कॉल करून दाखवा कुठं आहेत तुम्ही. आज मी घरीच होतो, झोपलो आहे मी, आणि मला म्हणती तुमचा असा गाड्याचा आवाज यायला आहे, कुठं तर गेल्याचा आवाज यायला आहे, व्हिडिओ कॉल करा.
केला व्हिडिओ कॉल. तिनं काय केलं त्या दिवशी, कधी की त्या ज्यांच्यासोबत आम्ही कामाला जातो त्यांच्याकडून कधी की पैसे घेतलं तिनं आणि कधी रिचार्ज केला मोबाईलचा, तर मला समजूच दिलं नाही. नाहीतर तिला काय फोन करायला, म्हणजे कसं फोन करणार आहे ती, तिला फोन काय करती पुन्हा मला आणि माझं डोकं खाती, म्हणून तर मी रिचार्ज करत नव्हतो. तर तिनं कधी केला आणि काय माहीत, गुपचूपच लांब आहेत त्यांनी माझ्यापासून आता सध्याला. तिथून मला काय फोन म्हणते सांगते, बसलाय तसं वाळले वाळले लाकडं पिकडं तरी काढा म्हणे. बस म्हणलं तिकडंच, फोनच मी डायरेक्ट कार्डच बंद केला आहे, एरोप्लेन मोडमध्ये टाकला आहे. त्रिशाचा आवाज येतोय मला इथपर्यंत, रडायले काही की चल म्हणून. लांब आहे जरासं ते माझ्यापासून. मला त्रिशाचा आवाज असा रडल्याचा येतोय एकदम. मला आज लय राग आलेला तिच्यावरती. आम्ही घरी आहे म्हटलं तरी पण तिला विश्वास होईना. व्हिडिओ कॉलच केला तवा कुठं तर गप बसली आणि झोपलोय थोडा वेळ. साडेचार वाज वाजल्यापासून इतकं फोन करते, या इकडं या इकडं, त्रिशाला घेऊन जाण्यासाठी. आता आता पण खोटं बोललं तिनं मला की आमची सुट्टी झाली ना, आम्ही पायी पायी येतोय चलत, असं बोलली मला. आणि इथं तर समोर काम करत्यात, सुखच लागू देत नाही. मग मला राग येतोय, मग मग माझी सटकती. परत तुम्ही म्हणताय का सतत भांडणं करतो, हे असल्या कारणांमुळं. आता मी दवाखाना दाखवून आणला नसता काही पोरीला, पण एवढा विश्वास नाही. आत्ता जायचं म्हणते. पुढचं नियोजन सगळं हुकवलं तिनं माझं. तिथं आमच्या गावाजवळ क्रिकेट खेळतात पोरं समोर असं मैदानात, तिथलं त्यांचा आरडण्या ओरडण्याचा आवाज इथपर्यंत यायला आहे. सगळं शांत वातावरण आहे ना. गावापासून लय पण लांब नाही हे, दोन किलोमीटर दोन किलोमीटरपर्यंत होईल, दोन किलोमीटरचा अंतर असेल. आली शानी तिथून बघती नुसतं इकडं इकडं, देऊ द्या हाक. मी पण म्हणूनच मुद्दाम कार्ड बंद केलाय. तिनं मला कसं फसवलं तसंच तिला पण आता फसवणार. खूप फोन लावती, फोन लागाना. आणि आत्ता व्हिडिओ चालू करणार आहे मी. ती जर म्हटली का दवाखान्यात जाऊ या टाईमावर, तिच्या डोक्यातच दगड घालतो.
एकतर मी टेन्शनमध्ये आहे, माझ्या डोक्यात दुसरेच काही काही विचार. मग मी पण पक्कं मन केलेलं, म्हटलं कसं आहे, ती लहान आहे त्रिशा आणि हेच वय आहे तिचं वजन वाढायचं, उंची वाढायचं. तिच्यापेक्षा खूप लहान लहान म्हणजे एक एक वर्ष दीड वर्षानं पण लहान लेकरं जे आहेत त्यांची चांगली ग्रोथ झाली आहे त्रिशापेक्षा. तरी पण मी म्हणत असतो स्वतःला, लोकांचं काय का असेना आपलं होणार आहे का नाही, म्हणजे स्वतःचं असतं ते स्वतःचं. ते म्हणतात की लोकाचं कमरं एवढं आणि स्वतःचं गुडघ्या एवढं. स्वतःचं ते स्वतःचंच असतं. म्हणून मी कधी असं नाही करत, पण तिचा तिचा एक बाबा तिची तिची एक उंची असावी, तिचं तिचं थोडंसं वजन असावं असं वाटतंयच की आपल्याला पण. काय वास येतंय काय माहिती. तर लय खोटं बोलून बोलवलंय तिनं मला, पण तिथं गपचूप कामं करायलेत आता आणखीन. तिची नजर आहे माझ्याकडं, काढतोय का लाकडं म्हणून. तिकडं सतरा बाऱ्या वाट बघत बसू द्या. माझा जीवही तापलाय, कुठले लाकडं न माकडं. कुत्रं कुत्रं मला भुंकायलेत. कुत्र्यांना वाटत असेल कोणता प्राणी आलाय हा. लय लांब कुत्रे आहेत, तिथून मला भुंकतात. आता जाणं सोपं नाही, म्हणजे या टाईमावर जाणं. सात वाजता इथून निघायचं, तिथं जाया साडेसात पावणे आठ वाजणार. परत डॉक्टर असणार नसणार, उगाच हेलपाटा पण होऊ शकतो. उद्या आता बघावं मग, आत्ता तर नाही जाऊ शकत पण मी. चला बाय.